भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे आणि इतिहास रचलाय. सलग तिसऱ्यांदा या पदाची शपथ घेणारे ते दुसरे नेते ठरले आहेत. तर दुसरीकडे जम्मू काश्मीरमध्ये देवदर्शनाला जाणाऱ्या भाविकांच्या बसवर दहशतवाद्यांनी गोळीबार केलाय. यासोबतच आपण आजच्या मॉन्सूनची स्थिती काय आहे याचा आढावा घेणार आहोत. तसंच पंकजा मुंडे यांनी फेसबुकवर भावनिक पोस्ट लिहिली आहे, यासह इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दहा जून, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीची. मोदींनी रविवारी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत इतिहास रचलाय. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा या पदाची शपथ घेणारे ते दुसरे आणि काँग्रेस तर पहिलेच नेते ठरले आहेत. या भव्य सोहळ्यात मोदींशिवाय राजनाथ सिंह, अमित शहा, नितीन गडकरी यांच्यासह एकूण एकाहत्तर जणांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडनं केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली. राष्ट्रपती भवनाच्या आवारात झालेल्या या भव्य समारोहाला नऊ देशांचे प्रमुख, विविध देशांचे राजनैतिक अधिकारी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह विविध पक्षांचे नेते, उद्योगपती, चित्रपट क्षेत्रातले प्रसिद्ध व्यक्ती सुद्धा उपस्थित होते. केंद्रीय मंत्रिमंडळात महाराष्ट्रातल्या सहा नेत्यांना संधी मिळाली आहे आणि यामध्ये नितीन गडकरी आणि पियुष गोयल या दोनही भाजप नेत्यांना पूर्वीप्रमाणेच कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. तर रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे रामदास आठवले, शिवसेनेचे प्रतापराव जाधव, भाजपच्या रक्षा खडसे यांच्यासह यंदा पहिल्यांदाच निवडून आलेले पुण्यातले भाजपचे नेते मुरलीधर मोहोळ यांना राज्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. देशात अठराव्या लोकसभेसाठी एकोणवीस एप्रिल ते एक जून या कालावधीत सात टप्प्यांमध्ये सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या, ज्यामध्ये भाजप प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एनडीएनं दोनशे त्र्याण्णव जागांवर विजय मिळवत बहुमत प्राप्त केलं. मित्रपक्षांच्या सहाय्यानं भाजपनं बहुमताचा दावा करत सरकार स्थापन केलंय. यावेळी एकूण एकतीस नेत्यांना कॅबिनेट मंत्रीपद, पाच जणांना स्वतंत्र कार्यभार तर छत्तीस नेत्यांना राज्यमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दहशतवादी हल्ल्याची. राजधानी दिल्ली इथं नव्या सरकारचा शपथविधी सुरू असतानाच जम्मू काश्मीरमध्ये रियासी इथं दहशतवाद्यांनी हल्ला केलाय. रविवारी सकाळी देवदर्शनाला जात असणाऱ्या भाविकांच्या बसवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या हल्ल्यात दहा भाविकांचा मृत्यू झाला असून तेहतीस जण जखमी झाले आहेत. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवखोडी इथल्या पवित्र गुफेत दर्शन घेऊन कटरा इथं निघालेल्या भाविकांच्या बसवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या गोळीबारात बस चालकाला गोळी लागून तो जखमी झाला आणि त्याचं बसवरलं नियंत्रण सुटून बस दरीत कोसळली. त्यामुळे दहा जणांचा मृत्यू तर तेहतीस जण जखमी झाले आहेत.
हे सर्व भाविक हे परराज्यातले असल्याचंही पोलिसांनी सांगितलंय. या घटनेनंतर दहशतवाद्यांच्या शोधासाठी सुरक्षा दलांनी या संपूर्ण परिसराचा ताबा घेतला होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पावसाची. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मॉन्सून रविवारी पुण्यात दाखल झालाय. यासोबतच मॉन्सूननं मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्याचा बहुतांश भाग व्यापलेला आहे. याच्या पुढील प्रगतीसाठी वातावरण पोषकही आहे. त्यामुळे पुढल्या काही दिवसांमध्ये मॉन्सून संपूर्ण राज्य व्यापेल असा विश्वास हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. सध्या मॉन्सूनचा वेग कायम आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये घोडदौड करत त्यानं काल पुणे मुंबईसह ठाणे, नगर, बीडपर्यंतच्या काही भागात हजेरी लावली आहे. देशाच्या उर्वरित भागात मात्र मॉन्सूनची वाटचाल जैसे थे असून महाराष्ट्राच्या उर्वरित भागात मॉन्सून प्रगती करण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यंदा मॉन्सूनचा प्रवास अधिक वेगानं होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. म्हणजेच केरळमध्ये दोन दिवस आधीच तीस मेलाच मॉन्सून पोचला होता. तर गुरुवारी सहा जून म्हणजे चार दिवस अगोदरच महाराष्ट्रात डेरे दाखल झाला. आठ जूनला रत्नागिरी, सातारा, सोलापूर जिल्ह्याच्या आणखी काही भागात चाल करतानाच धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्याच्या काही भागात देशातल्या मॉन्सूननं मजल मारली आहे. रविवारी म्हणजेच नऊ जून रोजी मॉन्सूननं मुंबई, ठाणे, पुणे, नगर, बीड या जिल्ह्यांच्या बऱ्याचशा भागात प्रगती केली. कोकणासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागात मॉन्सूनच्या पावसानं जोर धरलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर आज मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आहे. तर ठाणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यांसह पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्यानं वर्तवलाय. उर्वरित राज्यात सुद्धा वादळी वारे, विजांसह पूर्वमोसमी पावसाचा इशारा कायम असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भाजपच्या नेत्या पंकजा मुंडेंची. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर आंबेजोगाई तालुक्यातल्या पांडुरंग सोनवणे या तरुणानं आपलं जीवन संपवलं. या धक्कादायक प्रकारानंतर पंकजा मुंडे यांनी फेसबुकवर एक भावनिक पोस्ट लिहिली आहे. स्वतःच्या जीवाला धक्का तोच लावेल ज्याचं माझ्यावर प्रेम किंवा श्रद्धा नाही. मी लढतेय, संयम ठेवतेय. तुम्हीही सकारात्मकता दाखवा आणि संयमानं राहा. कुणीही माझ्यासाठी जीव देणं कळतंय का किती कठीण आहे माझ्यासाठी? मला प्रचंड अपराधी आणि दुःखी वाटतंय. मी पराभव स्वीकारला आणि पचवलाय. तुम्हीही पचवा, असं आवाहन त्यांनी या पोस्टमधनं कार्यकर्त्यांना केलंय. यासोबतच पुढे पंकजा म्हणाल्या आहेत की अंधाऱ्या रात्रीनंतर सुंदर प्रकाश असतो. तुम्ही माझ्या जीवनात प्रकाश आहात. शांत व सकारात्मक राहा प्लीज. माझ्यासाठी मरण्यापेक्षा आपल्या उद्देशासाठी जगा. आई बापाला दुःख देऊ नका, त्यांच्या जीवाला घोर लावू नका. तुम्हाला मुंडे साहेबांची शपथ आहे. पंधरा जूनपासनं मी आभार दौरा करतेय, तोपर्यंत सर्वजण प्रतीक्षा करा.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शेतमालासंबंधीची. दरवर्षी जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात खरीप पिकातल्या शेतमालाचे हमीदर केंद्राकडनं जाहीर केले जातात. यावेळी लोकसभा निवडणुकीमुळे त्यासाठी उशीर झालेला आहे. या हमी दरावर पेरणी अवलंबून असल्यामुळे शेतकरी हमी दर जाहीर होण्याची वाट बघतायत. या दरम्यान यंदा कापूस आणि सोयाबीनच्या हमी दरात जागतिक बाजारपेठेतले दर आणि निर्यात बघितली तर पाच ते सात टक्क्यांपेक्षा अधिक वाढ होणार नाहीये असं कृषी क्षेत्रातल्या जाणकारांचं मत आहे. त्यातल्या त्या डाळींचे दर हे दहा टक्क्यांपर्यंत वाढू शकतील असा अंदाज सुद्धा वर्तवण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकांनंतर नव्यानं सत्तारूढ होत असलेल्या सरकारकडनं हमी दर वाढण्याची अपेक्षा आहे. केंद्रीय कृषी मूल्य आयोगानं कापूस, सोयाबीन, मूग, उडीदसह तुरीच्या दरात वाढ करण्याची शिफारस केली आहे. पण कापसाच्या हमी दरात पाच ते सात, सोयाबीनच्या हमी दरात पाच टक्क्यांनी वाढ होईल, तर तूर आणि उडदाचे हमी दर हे दहा टक्क्यांपर्यंत वाढू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. सध्या भारतीय खेळाडू हे जगभरातील विविध क्रीडा स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करतायत. यात आणखी एका खेळाडूची भर पडली आहे. भारताच्या पूजा तोमर हिनं इतिहास रचत अल्टिमेट फायटिंग चॅम्पियनशिपमध्ये म्हणजेच यू एफ सी मध्ये पहिला विजय नोंदवलाय. हा पराक्रम करणारी भारताची पहिली मिश्र मार्शल आर्ट फायटर ती बनली आहे. पूजानं शनिवारी यू एफ सी लुईसविलेमध्ये ब्राझीलच्या रेयान डॉस सेंटोसला स्ट्रॉवेट म्हणजेच बावन्न किलोग्राम पदार्पणाच्या सामन्यात तीस सत्तावीस, सत्तावीस तीस, एकोणतीस अठ्ठावीस अशा फरकाच्या स्प्लिट डिसिजन नंतर विजय मिळवला. तीस वर्षीय पूजानं गेल्या वर्षी यू एफ सी बरोबर करार केला होता. ती एम एम ए मधली सगळ्यात मोठ्या स्पर्धेत सहभागी होणारी पहिली महिला खेळाडू बनली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. प्रभास आणि दीपिका पदुकोण स्टारर कल्की twenty eight ninety eight A D हा या वर्षातला बहुप्रतीक्षित चित्रपटांपैकी एक आहे. साऊथ इंडियन सिनेसृष्टीच्या या बिग बजेट चित्रपटात अमिताभ बच्चन, कमल हसन आणि प्रभास सारखे दिग्गज सुपरस्टार पहिल्यांदाच चित्रपटाच्या पडद्यावर एकत्र येत आहेत. हा सायफाय चित्रपट लवकरच थिएटरमध्ये दाखल होणार आहे, पण याआधी परदेशात अनेक ठिकाणी याचं आगाऊ बुकिंग सुरू झालेलं आहे. या चित्रपटाचं ग्रँड प्रीमियर हे सव्वीस जून रोजी यू एस मध्ये होत आहे, पण याआधीच या चित्रपटानं आगाऊ बुकिंगमध्ये मोठी कमाई केलेली आहे. अमेरिकेत सुरू झालेल्या आगाऊ बुकिंगमध्ये चोवीस तासात चित्रपटाची चार हजार दोनशेहून अधिक तिकीटं विकली गेली आहे, ज्यामध्ये चित्रपटानं काही तासातच एक पूर्णांक एक कोटी रुपयांपर्यंतची कमाई केली आहे. आतापर्यंत अमेरिकेतल्या एकशे सोळा सिनेमा हॉल्समध्ये याचं आगाऊ बुकिंग सुरू सुद्धा झालंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.